नाशिक शहरात तब्बल 48हून अधिक खून झाल्यानंतर आयुक्तांकडून ठाणेप्रमुखांच्या बदल्यांचा सोपस्कार. आयुक्तांनी प्रथमतः शहरात बोकळलेले अवैध धंदे बंद करावेत. अवैध धंद्यातूनच वाढत आहे गुन्हेगारी. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक गुन्हेगारीमुक्त करण्याचे आवाहन. नाशिक शहराची ऐतिहासिक, सांस्कृतिक शहर म्हणून असणारी ओळख गेल्या काही वर्षांपासून पुसत चालली आहे. गुन्हेगारीचे शहर म्हणून नाशिकची नवी ओळख निर्माण होत आहे. शहरात गेल्या काही महिन्यांत तब्बल 48हून अधिक खून झाल्याने शहरातील जनतेमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोणताच भाग सुरक्षित नाही अशी भावना होत आहे. गाड्यांची जाळपोळ, हाणामारी, MD ड्रग्जची तस्करी, गांजा, अंमली पदार्थ, मटका, जुगार यांचा सुळसुळाट झाल्याने या अवैध धंद्यांतूनच गुन्हेगारी वाढत आहे. त्यामुळे शहरातील सर्व प्रकारचे अवैध धंदे पोलीस आयुक्तांनी प्रथम बंद करावेत अशी अपेक्षा. नाशिक शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडत चालली आहे. त्या पार्श्वभूमीवर अन मनपा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शहरातील तिन्ही सत्ताधारी आमदारांनी गुन्हेगारीबाबत प्रथमतः मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र दिले आहे. यापूर्वी असे काही प्रयत्न त्यांनी केलेले नाहीत. नामदार दादा भुसे हे सहसा नाशिक शहराच्या भानगडीत पडत नाहीत, पण समोर मनपा निवडणूक असल्याने त्यांनी देखील पोलीस आयुक्तांची बैठक घेतली व गुन्हेगारी थांबवण्याच्या सूचना केल्या आहेत. मागील पंचवार्षिकमध्ये नाशिकचे पालकमंत्री म्हणून मिरवून घेणारे नामदार गिरीश महाजन यांना नाशिकच्याबद्दल फक्त शहर, ग्रामीण भाग नव्हे, फारच प्रेम आहे. पण त्यांनी नाशिकची गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी विशेष प्रयत्न केल्याचे अजिबात दिसत नाही. उलट गुन्हेगारांशी संबंधित लोकांना पक्षात घेण्याचाच त्यांचा सपाटा सुरू आहे. नाशिकचे हे स्वयंघोषित पालकमंत्री कुंभमेळ्याच्या बाबत कमालीचे उत्सुक असून कुंभमेळ्याच्यासाठी वारंवार बैठका घेतात. कुंभमेळ्यावर त्यांचे फारच काटेकोर लक्ष आहे. परंतु शहरातील बिघडलेली कायदा सुव्यवस्थेशी महाजनांना काहीच घेणेदेणे नाही का, असा प्रश्न उपस्थित होतो. सरकार स्थापन होऊन एक वर्ष होत आहे. नाशिकचे पालकमंत्री पदाच्या शर्यतीत इतरही मंत्री असले तरी महाजन हेच अग्रस्थानी आहे.
अघोषित पालकमंत्री म्हणून आज त्यांचेच काम सुरू आहे. कुंभमेळा मंत्री म्हणून निवड केली आहे, पण फक्त कुंभमेळा, कुंभमेळा, कुंभमेळा न करता शहरातील गुन्हेगारी, अवैध व्यवसाय बंद करण्याकडेही महाजनांनी लक्ष घालावे अशी अपेक्षा आहे. फक्त शहरावरच प्रेम करू नये, नाशिकच्या ग्रामीण भागाकडेही लक्ष द्यावे, समस्या सोडवाव्यात अशी अपेक्षा आहे. कारण अतिवृष्टी काळात महाजन मोठा फौजफाटा घेत थेट गंगेवर पूर बघायला गेले होते. अहो महाजन, पूर काय पाहायची बाब आहे का? नाशिकच्या ग्रामीण भागात झालेल्या पिकांचे नुकसान बघण्यासाठी जाणे अपेक्षित होते, पण आपण गेला नाहीत. स्वयंघोषित पालकमंत्री म्हणून स्वतःला मिरवून घेतात ना, पण पालकत्वाची जबाबदारी विसरू नका. नाशिकसाठी विशेष योगदान देऊन काम करा. फक्त झेंडावंदन, कुंभमेळ्याच्या बैठका एवढेच नाशिक नाही. नाशिकला प्रदीर्घ काळ पालकमंत्री म्हणून काम करणारे दुसरे मंत्री छगन भुजबळ हे सध्या ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी व्यस्त आहेत. असे असले तरी त्यांनी वेळ काढून कुंभमेळा बैठक घेतलीच होती. तसाच वेळात वेळ काढून भुजबळांनी देखील नाशिक शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, ती सुरळीत करण्यासाठीही एखादी बैठक घ्यावी अशी अपेक्षा. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या करून भाकरी फिरवली आहे. पण आयुक्त महोदय, फक्त भाकरी फिरवून प्रश्न सुटणार नाही. शहरातील अवैध व्यवसायाच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत. सर्व प्रकारचा राजकीय दबाव झुगारून देऊन काम केले पाहिजे. गुन्हेगारांवरील वचक सिद्ध केला पाहिजे, तरच शहरात कायदा सुव्यवस्था नांदेल. आगामी काळात कुंभमेळा होऊ घातला आहे. त्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा सुव्यवस्था राखणे फार महत्त्वाचे आहे.